काल पाहिलं तर मनोज जरांगे यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते आणि त्यानंतर पाहिलं तर मुंडे समर्थकांकडून अनेक ठिकाणी पाहिलं तर मनोज जरांगे यांचा निषेध करण्यात येते आणि त्यांचे पुतळे देखील जाळण्यात येते. आता मी आहे परळी तालुक्यातील हळम या गावातील या गावकऱ्यांच्या वतीनं आज मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोला इथे जोडेमारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्या बाजू तर काय सांगाल, काय मागणी तुमची?
मागणी म्हणजे जाणून बुजून धनंजय मुंडे साहेबाला टार्गेट केल्या जात आहे. कुठला मुद्दा त्यांनी बांधण्याबद्दल आमची कुठलीही अडचण नाही, पण जाणून वैयक्तिक धनंजय मुंडेला ह्यांचा पूर्वीपासून दात धरून वैयक्तिक हे काही राजकारण नाही. हे राजकारण असं करून कुणाची तरी समजा एखाद्या माणसाला टार्गेट करायचं आणि त्या त्याच्या संग संघर्ष करून त्याचा खालीपणा कसा होईल जाणूनपूर्वक हे षडयंत्र कुणीतरी मोठ्या व्यक्तीनं त्या त्या त्याच्यामध्ये हात आहे आणि धनंजय मुंडेला टार्गेट केल्या जाणूनपूर्वक जात आहे, हे चालणार नाही. त्यांची ऐपत
त्यांचा त्यांनी एक मोठा आरोप केलेला आहे की धनंजय मुंडे दोन कोटी सुपारी दिली आणि मला जीव मारण्याची धमकी देखील दिली होती.
सगळं खोटं आहे. त्याला कशाला मारावं, ते कोण आहे, खासदार का आमदार का कोण आहे म्हणून त्याला मारावं तेवढीशाला. त्या रस्त्यावर येण्यासाठी ते काही बी म्हणून रस्त्यावर येण्याची त्याची भावना आहे, पण त्याला मारायला काय संबंध काय त्याचा, मारण्याचा कुठलाही हेतू नाही. आणि धनंजय मुंड्यानं धनंजय मुंडे साहेब स्वर्गीय वासी गोपीनाथ मुंडे साहेबाच्या तालमीतले आहेत, असं सगळ्या समाजाला धरून चालणारे आहेत, बारा बगड बलुतेदाराला सुद्धा घेऊन चालणारे धनंजय मुंडेचा पहिल्यापासून साहेबाच्या तालमीतले असल्यामुळं हे जाणून बुजून ओबीसीला टार्गेट केल्या जात आहे. आम आमच्या त्याच्या मागणीबद्दल सुद्धा अडचण नाही, पण कायद्यानुसार त्यांनी कायद्यानं बसून मागावं. आम्ही त्या मागणीबद्दल बी साहेबाची अडचण नाही काही, पण जाणून बुजून धनंजय मुंडे साहेबाला हे षडयंत्र रचून कसं खाली येईल, हे ओबीसी समाजाचा एक मोठा नेता आणि त्या नेत्याला कसं खाली आणता येईल जाणून बुजून ह्यांचं हे षडयंत्र चालू आहे. हे मोर्चा संपला की आता काहीतरी मला सुपारी दिली, अरे बाबा कुणा सुपारी दिली, तू कोण आहेस मारायला? आणि ग्रामपंचायतचा सदस्य नाहीस, एखादी बार खासदार आमदार काही तू लेवलचा कुठल्या नाहीस, तुझ्यावर जाणून बुजून कर
आता पाहिलं तर स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन लागलेलं आहे, ग्रामपंचायत आपल्या नगरपालिका असेल याच्याबद्दल
तर त्याच्याबद्दलच हे षडयंत्र आहे. आता स्वराज्य ह्याच्या संस्थेच्या इलेक्शन लागलेत, पंचायत समिती जिल्हा परिषद, त्याच्यामुळं आता काहीतरी करून धनंजय मुंडेला टार्गेट करायचा. मराठी समाज चांगले आहे, तर मराठी समाजाबद्दल आमची कुठलीही अडचण नाही आणि समाजाला घेऊन मुंडे साहेब मराठी असो, दलित असो, मुस्लिम असो, बारा बलुते जात असो चालणारा माणूस आहे ना. आता कुठंतरी टार्गेट करा, कोणाला तरी फोन लावून देणं, अगर काहीतरी बोलायला लावणं, हे सगळं षडयंत्र आहे. त्याला मारायला ते कोण आहे मारायला, आणि त्याची काय ते त्याची बोलण्याची भाषा आहे आरतुऱ्याची. दोनदा मंत्री झालेल्या माणसाला ए तू ही बघायच्या का ही भाषा कोणती रानटी, ते आणि एखाद्या ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही. अरे समाज एखाद्या आशानं कुठला महागा असला म्हणजे त्या समाजाची हे करून काय एखाद्या माणसाला टार्गेट करायचं का?
मग अशा लोकांना गुन्हे दाखल झाले पाहिजे.
शंभर टक्के गुन्हे दाखल झाले पाहिजे. तर आता धनंजय मुंडे हे मंत्री राहिलेले आहेत, मंत्री राहिले असताना सुद्धा तो ए धन्या ए हे असं मुख्यमंत्र्यांना बी शिव्या देतो ना तो, एकेरी भाषा बोलतो तो, शिव्या कशामुळे देतो तो धनंजय मुंडे साहेबांना?
एकेरी भाषेचा उल्लेख एकेरी भाषेत उल्लेख केला जातोय. एकेरी
काय संबंध आहे त्याचा शिवाय द्याचा? बरं, त्यांनी सुपारी उद्या मुख्यमंत्र्याची सुपारी दिली म्हणेल, ते काय बी म्हणेल, त्याच्याच माणसं, त्याच्याच सहकारी, पूर्ण माणसं त्याच्याच आहेत ना. अमोल खुने असतील, ते गरड आहे, त्याचे जुने सहकारी आहेत. तो म्हणतो धनंजय मुंडेला, मी म्हणेल उद्या मुख्यमंत्र्याची सुपारी घेतली आणि धनंजय मुंडेनं मला दिली. हे जमतंय का? असं चालतंय का?
स्वतः धनंजय मुंडे स्वतः धनंजय मुंडे स्वतः स्वतः धनंजय मुंडे सांगितलं की माझी नार्को टेस्ट करा, मी तयार आहे.
सरकारला लक्षात आलं पाहिजे. हो, सांगितलं ना, स्वतः तयार आहेत ना. सीबीआय चौकशी करा, नार्को टेस्ट करा. हे जरांगेला करत नका. जरांगेने जरांगेची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्यानं कुठून एवढं काय केलं, कुठून पैसे आणले, एवढ्या सभा, एवढे कुठाने काय माणसात माणूस ठेवला नाही जरांगेने. वंजारी सर
काय मागणी असेल दादा? का- काय मागणी आहे?
बोला बोला आणून बोला.
सर्वप्रथम हे महाराष्ट्रामध्ये वीस का कालविण्याचं काम होत आहे, त्या अनुषंगानं हे महाराष्ट्र संताचा, मंताचा, शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, हे महाराष्ट्र म्हणजे आदरणीय संताची भूमी आहे. आणि त्यातल्या त्या त्यातून बीड जिल्हा हे संवेदनशील करण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये जे नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, त्या अनुषंगानं हे काम चालू आहे. माझी
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक बीडला टार्गेट केलं जाते बीड जिल्ह्याला.
जाणीवपूर्वक बीड जिल्ह्याला टार्गेट क करणं जाते आणि मुंडे घराण्याचं मुंडे घराण्याचं कसं खच्चीकरण होईल, खच्चीकरण करण्यासाठी हे सगळं यंत्रणा फार वरून हलती आहे.
वर्चस्व कमी होईल.
आम्हाला, आम्ही लहान माणसं आहेत, आम्हाला मोठी तोंड घास घेता येत नाही. तरी माझी एकच, सर्व महाराष्ट्रातील व बीड जिल्ह्यातील कोणत्या बी समाजाचे नवतरुण युवक असोत, आता आम्ही आमचे वय झालेत, नवतरुण युवकांनी जे काय सत्य आहे त्या सत्याच्या पाठीमागे राहावं आणि जातीपातीच्या राजकारणामध्ये एक टक्कासुद्धा कुणा थारा देऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि मी सर्वप्रथम जरांगे साहेबांनी जे आरोप केलेत त्यांना मी साहेबच म्हणतो, त्यांना म्हणजे त्या एखादी सभा जर घेतली तर कार्यकर्ते जमालेत, त्या अनुषंगानं की त्यांनी पुरावा घेऊन पुरावा घेऊन कुठला बी आरोप करावं, असे बिनबुडाचे आरोप करू नयेत. आम्ही ज जोपर्यंत कळतंय तेव्हापासून आम्ही मुंडे घराण्याचे समर्थक आहोत. स्वर्गीय मुंडे साहेब असतील, स्वर्गीय काकू केसरबाई क्षीरसागर असतील, पंडितरावजी दोन साहेब असतील,
जे कोणी असं वक्तव्य करतात त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
शंभर टक्के गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि खरं बोलण्यासाठी आता नवतरुण युवकाची जी पिढी समर्थ राहील त्या अनुषंगानं इथं चांगलं काम करावं, चांगलं राहावं. इथं जातपातीचं राजकारण करून ह्यांना सगळ्या निवडणुकीमध्ये वीस पेरायचं आहे, त्या अनुषंगानं तिने पेरू नये ही माझी विनंती आहे.
आता संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं जरांगे पाटलाचा निषेध करण्यात आला आहे. आता काय मागणी असं गावकऱ्यांची संपूर्ण?
गुन्हा दाखल हो जरांगे पाटलावर. हे असे आरोप जर घडीघडीला जर करीत असतील बिनबुडाचे, काही पुरावा नसताना, तर ब- म- जरांगे पाटलावर म, ही हा चौकशी करून गुन्हा दाखल करावा.
चौकशी करून गुन्हा दाखल. आता येऊ गावात.